सांगोला विधानसभेतील चोपडी जिल्हा परिषद गटामधून सर्वसाधारण जागेच्या ठिकाणी मी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे कालच त्याने सोलापूरमध्ये आमची जी नैसर्गिक युती आहे राज्यामध्ये महायुती त्यामध्ये सांगोल्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आर पी आहे अशा सध्या आमच्या चर्चा सुरू आहेत काल आम्ही पालकमंत्र्यांसोबत सोलापूरला होतो पालकमंत्री महोदयांकड माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबाब पाटील साहेब आले होते त्यांच्याही सांगोल्यातल्या चाललेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली आणि त्या चर्चानंतर वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे आम्ही त्याच्या अंमलबजावणी करतो आमचे नेते आदरणीय जयाबाब गोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणूक करतो फॉर्म्युला कसा ठरलेला आता युतीचा फॉर्म फॉर्म्युला हा भाजप आणि शिवसेना असा ठरलेला आहे त्यामध्ये आता भारतीय जनता पार्टीकडून काय जे अर्ज भरून परिपूर्ण आहे त्याचे अर्ज दाखल करायची प्रक्रिया दिवसभर सुरू आहे शिवसेनेकडूनही जे काय अर्ज अर्ज भरून परिपूर्ण आहे त्याची दाखल करायची प्रक्रिया सुरू आहे उद्या दुपारी तीन वाजता सगळं चित्र क्लिअर होईल की कोण कुठं गणात कोण कुठं गटामध्ये ही सगळी चित्र स्पष्ट झाले तर ते तुमच्या माध्यमांना दिलं जाईल भाजप शिवसेना सोडून अजून कोणाशी केले भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि आर पी आय अशी आमची सध्याची युती ज्यांच्या का काही चर्चा आहेत त्या झालेल्या आहेत अजून वेगळी अशी युती कोणाशी काही चर्चा झालेल्या नाहीत वरिष्ठांनी काय सूचना दिल्या आणि त्यावर काय तशा पद्धती अंमलबजावणी करायची झाली तर वरिष्ठांच्याच ती अंमलबजावणी केली जाईल जागा वाटत काही ठरलेलंच नाही आता ते जागा वाटप आमचं चालू आहे काय गटांवरती शिवसेना आढून आहे काय गटावरती आम्ही आढून आहे तो आता ती आज ती तीन वाजेपर्यंत किंवा उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज सगळेच भरून तयार आहेत त्यामुळे ते उद्या दुपारी तीन वाजता सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील तुमचा चोपडी गट निश्चित आहे माझा चोपडी गट निश्चित आहे कारण मी एकच अर्ज भरलेला आहे निश्चित असायचं कारण एकच अर्ज भरला मी दुसऱ्या गटात कुठं अर्ज भरलेलाच नाही तोपडी गटात मी एक अर्ज भरलेला आहे आणि तोही भारतीय जनता पार्टी म्हणूनच भरलेला आहे तेव्हा माझा तोपडी गट निश्चित आहे गटामध्ये काही हो लोकशाही आहे नाराज उमेदवारी माझे मित्र सहकारी प्रशांत वलेकरी जिल्हा परिषदेत इच्छुक आहेत तेही उमेदवारी मागते मी उमेदवारी मागतोय मी अर्ज भरलेला आहे त्यांनी आता अर्ज आहे आणि आमचे उल्हास धायगुडे म्हणून भाजपचे सहकारी आहेत त्यांनी मागच्या काल परवा दोन दिवसामध्ये एक दोन अर्ज भरलेले आहेत परंतु शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे की उमेदवारी मागण्याचा त्या पद्धतीने ते सगळे न्याय मागतात पक्ष श्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्या पद्धतीने तो निर्णय हा शिरसावंत म्हणून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज